आज आपण बघणार आहे सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि वर्ब. सब्जेक्ट म्हणजे काय, ऑब्जेक्ट म्हणजे काय आणि वर्ब म्हणजे काय. ओके, चला आपण बघूयात आता. हा सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि वर्ब. ओके, हे आपण काय करूयात, समजून घेऊयात. ओके, आता सब्जेक्ट म्हणजे काय, लक्ष द्या बोर्डाकडे बघा. सब्जेक्ट, सब्जेक्टला मराठीमध्ये म्हणायचं काय म्हणायचं मराठीमध्ये? कर्ता म्हणायचं. काय म्हणायचं? कर्ता. कर्ता म्हणजे याची व्याख्या मी सांगतो तुम्हाला. जो क्रिया करतो त्याला,
कर्ता असे म्हणतात.
जो क्रिया करतो त्याला कर्ता असे म्हणतात. कर्ता असे म्हणतात. सब्जेक्ट म्हणजे कर्ता. कर्ता म्हणजे जो क्रिया करतो त्याला कर्ता असे म्हणतात. कर्ता म्हणजे समजले? आपण घरामध्ये बघा ऐकत असतो सतत, एक वाक्य नेहमी ऐकत असतो, हा आमच्या घरातला कर्ता धर्ता आहे. ऐकलं का नाही तुम्ही? हा आमच्या घरातला कर्ता धर्ता आहे आपण असं म्हणत असतो. म्हणजे कर्ता म्हणजे वाक्यातला मेन असतो. जसं आपल्या घरामधले आपले वडील जे मेन असतात, कर्ता धर्ता असतात ना, आपण त्याला मेन म्हणतो, मुख्य असतात ते घरातले सदस्य. तसं इथं वाक्यामध्ये सुद्धा सब्जेक्ट हा महत्वाचा असतो. ओके, सब्जेक्ट म्हणजे काय आलं? आता पुढे बघूयात आपण ऑब्जेक्ट. लक्ष द्या बोर्डाकडे बघा. ऑब्जेक्ट, ऑब्जेक्टला काय म्हणायचं?
कर्म.
कर्म. ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. ओके, मग कर्म म्हणजे काय, ऑब्जेक्ट म्हणजे काय? तर लक्ष द्या, ज्याच्यावर क्रिया केली जाते, ज्याच्यावर क्रिया केली जाते, ज्याच्यावर क्रिया केली जाते त्याला कर्म असे म्हणतात. त्याला कर्म असे म्हणतात.
असे
कर्म असे म्हणतात. ज्याच्यावर क्रिया केली जाते त्याला कर्म असे म्हणतात. ओके, ज्याच्यावर क्रिया केली जाते त्याला कर्म असे म्हणतात. मी तुम्हाला पुढे उदाहरण देऊन समज समजावून सांगतो कर्म म्हणजे काय असतं. ओके, सब्जेक्ट म्हणजे काय आणि ऑब्जेक्ट म्हणजे काय हे समजावून सांगतो. ओके, फक्त आता व्याख्या लक्षात ठेवा, ज्याच्यावर क्रिया केली जाते त्याला कर्म असे म्हणतात. क्लिअर आहे? चला पुढे आता वर्ब. वर्ब म्हणजे क्रियापद.
वर्ब म्हणजे क्रियापद. हे आपण आताच काय बघतोय, कारण पुढे आता जेव्हा तुम्ही वाक्यरचना तयार कराल तेव्हा तुम्हाला वाक्यामध्ये सब्जेक्ट भेटेल, वर्ब भेटणार आहे, ऑब्जेक्ट भेटणार आहे. ओके, तेव्हा पुढे कुठल्याही गोष्टीची तुम्हाला अडचण येऊ नये, त्यामुळे हे आताच बेस सर आपण घेतोय. क्लिअर आहे? वर्ब म्हणजे क्रियापद, वर्ब म्हणजे क्रियापद, वर्ब म्हणजे क्रियापद. आता क्रियापद म्हणजे काय? कर्ता कर्ता जो क्रिया करतो, कर्ता जो क्रिया करतो त्या क्रियेला त्या क्रियेला क्रियापद असे म्हणतात, क्रियापद म्हणतात. कर्ता जो क्रिया करतोय, कर्ता जे काम करतोय त्या कामाला काय म्हणायचं? क्रियापद म्हणायचं. ओके, आता आपण इथं उदाहरण बघूयात. उदाहरण लक्ष द्या इकडं बोर्डाकडे बघा. उदाहरणात ओके, एक वाक्य देतो तुम्हाला. रामाने रावणाला मारलं, रामाने रावणाला मारलं, रामाने रावणाला मारलं, हे वाक्य आहे. बघा इकडं, बरोबर. आणखी एक वाक्य देतो मी तुम्हाला, इकडे बघा, इकडे समोर. विळेने बटाटा कापला, विळेने बटाटा कापला. दोन वाक्य तुमच्या समोर आहे. आता या वाक्यामध्ये या वाक्यामध्ये सब्जेक्ट काय आहे, ऑब्जेक्ट काय आहे आणि वर्ब काय आहे हे आपण बघूयात. आता आता रामाने रावणाला मारलं, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये कर्ता कोण आहे बघा, रामाने, राम आणि रावण दोघे जण आहेत. राम, इथं राम आहे आणि रावण, बरोबर आहे. राम काय करतोय? रावणाला मारतोय. राम काय करतोय? रावणाला मारतोय. क्रिया कोण करायला इथं? राम क्रिया करायला की नाही? जो क्रिया करतो त्याला कर्ता समजत. राम क्रिया करायला मारण्याची, राम मारतोय, राम क्रिया करतोय, म्हणून ह्याला इथं कर्ता कोण आहे? राम. राम हा काय आहे? कर्ता आहे. ह्याला सब्जेक्ट म्हणायचं. राम हा काय करताय? कारण राम क्रिया करतोय म्हणून रामाला आपण काय म्हणणार? कर्ता म्हणायचं. कळालं? आता रावण काय आहे? तर ऑब्जेक्ट आहे. रावण कोण आहे? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट कशावरून? तर ज्याच्यावर क्रिया केली जाते त्याला काय म्हणायचं? कर्म म्हणायचं. क्रिया मारण्याची कोणावर चालू आहे?
रावणावरती क्रिया चालू आहे. क्रिया कोणावरती चालू आहे? रावणावरती. मग रावण कोण आहे? कर्म आहे. रावण कर्म आहे. रावण कर्म आहे म्हणजेच ऑब्जेक्ट. रावण ऑब्जेक्ट आहे. समजलंय? बर, राम क्रिया कशाची करतोय?
मारण्याची.
मारण्याची क्रिया करतोय, बरोबर आहे? कशाची क्रिया करतोय? मारण्याची. मग कर्ता जो क्रिया करतो त्या क्रियेला काय म्हणायचं? क्रियापद, वर्ब म्हणायचं. म्हणजे आता हा काय आहे? क्रियापद आहे. समजलंय? समजलंय का? हा क्रियापद. मारणे हा काय आहे? क्रियापद आहे. समजलंय?
हो.
सब्जेक्ट म्हणजे काय, ऑब्जेक्ट म्हणजे काय, वर्ब म्हणजे काय, समजलंय? खाली काय तो बघ, विळीने बटाटा कापला. विळी म्हणजेच आपण आपल्या भाषेमध्ये म्हणतो इळती म्हणतो, चाकू वगैरे है, जे आपण भाजीपाला कापत असतो त्याला विळी म्हणतो, है ना? तर विळीने बटाटा कापला. आता जे इळती आहे आपली, त्या इळतीने आपण बटाटा कापतोय, बरोबर आहे? मग इथं कार्य कोण करायलंय?
विळी.
इळी, है नाही? हा विळी कार्य करायलंय, करायला की नाही? म्हणजे हा काय झालं? कर्ता. क्रिया, क्रिया विळी करायला कर्ता झाला. क्रिया कोणावरती चालू आहे?
बटाटा.
बटाट्यावरती क्रिया चालू आहे. क्रिया बटाट्यावरती चालू आहे, बरोबर आहे? मग बटाटा काय झाला? कर्म. बटाटा झाला कर्म, बरोबर आहे? आणि इळी काय करायला? कापण्याचं काम करायला. त्या कामाला काय म्हणायचं? क्रियापद म्हणायचं. म्हणजे कापणे हे काय झालं? वर्ब, म्हणजेच क्रियापद. सब्जेक्ट म्हणजे जो क्रिया करतो त्याला सब्जेक्ट म्हणायचं. ऑब्जेक्ट म्हणजे ज्याच्यावर क्रिया केली जाते त्याला ऑब्जेक्ट म्हणायचं. आणि कर्ता जो सब्जेक्ट आहे, जी क्रिया करतोय त्या क्रियेला काय म्हणायचं? क्रियापद म्हणायचं. समजतंय? समजले सर्व हे? सब्जेक्ट म्हणजे काय, ऑब्जेक्ट म्हणजे काय, वर्ब म्हणजे काय, क्लिअर आहे? ओके, चल.